maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, आपण पाहत आहोत maharashtra18 News. एक नजर maharashtra18 न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या बातम्यांवर. मराठा समाजाचे ठरले संजोग वाघेरे पाटील यांना एकमताने मतदान करायचे. सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्य समन्वय डॉक्टर सुनील पाटील यांची घोषणा. बातमी आहे खोपोलीमधून. महायुती सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धोका दिला. मराठा समाजाच्या मनात ही खदखद आहे. तो रोष काढण्यासाठी भाजप आणि शिंदे गटाचे उमेदवार पाडण्यात मोठा विजय असल्याचा निर्धार सकल मराठा समाजाने करीत मावळ मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना जाहीर पाठिंबा खोपोलीतील बैठकीत दिला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांना पाठिंबा देण्यासाठी शनिवार दिनांक 3 मे रोजी सकल मराठा समाजाची बैठक झाली. मराठा समाजाच्या आंदोलनाकडे विद्यमान खासदारांनी पाठ फिरवल्याने बारणे यांना मतदान न करण्याचं सगळ्यांनी बोलून दाखवलं. त्यामुळे बारणे यांच्या विरोधातील तगडा उमेदवार संजोग वाघेरेंना एकदा संधी देण्याचं एकमताने ठराव करण्यात आला. यावेळी बैठकीला महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील, सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्य समन्वय डॉक्टर सुनील पाटील, विनोद साबळे, रायगड जिल्हा समन्वयक शंकर थोरवे, गणेश कडू, उमेश म्हसे, प्रकाश पालकर, अनिल भोसले, मारुती पाटील, धनश्री दिवाने, किरण हडप, उत्तम भोईर, JP Patil, Bhanudas Palkar, Suresh Borade, Nitin More, Avinash Tawde, Deepak Lad, Eknath Pingale, Rajan Surve, Avinash Tawde, Manohar Deshmukh यांच्यासह सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
मी गेल्या 2-3 महिन्यापासून रायगड जिल्ह्यामध्ये या तिन्ही मतदारसंघात फिरतोय. म्हणजे कर्जत असेल, पनवेल असेल आणि उरण असेल, या तिन्ही मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स मला मिळत होता आणि आज आमच्या मराठा समाजाने मला पाठिंबा दिला आहे. तर मला असं वाटतं की माझी खात्री आहे की निश्चितच महाविकास आघाडी या ठिकाणी निवडून येईल याची खात्री मला आज आलेली आहे. की माझ्या मोठ्या भावानं मला या ठिकाणी पाठिंबा दिला आहे आणि खूप आनंद वाटतोय की आपल्या छोट्या भावाला मोठ्या भावाने पाठिंबा दिलेला आहे आणि या बाबतीमध्ये आनंद वाटतो आहे आणि निश्चितच समाजासाठी या ठिकाणी काम करण्याची मला त्यांनी जे काही आदेश दिले आहेत आणि समाजासाठी मी निश्चितच काम करेल आणि त्याचप्रमाणे त्यांनी इतर समाजासाठी सुद्धा त्याच पद्धतीनं तुम्ही काम करा असाही आदेश मला या ठिकाणी दिलेला आहे. आणि समाजाला जे आरक्षण आहे, या आरक्षण जोपर्यंत मिळत नाही मी तोपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणासाठी भांडत राहणार हे निश्चित.